नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. लहान मुलांना जर शाळेत जाण्याच्या पूर्वी छोटीशी अक्षर ओळख, आकार ओळखणं, रंग ओळखणं हे जर येत असेल तर लहान मुलांना शाळेमध्ये शिकवलेले सगळे शिक समजते आणि बाळाला शाळेमध्ये नियमित जाण्यासाठी रसही निर्माण होतो. त्यामुळे घरच्या घरी खेळातून लहान मुलांना आपण वेगवेगळे आकार, रंग, मुळाक्षरं कशी ओळखायला शिकवू शकतो याबद्दलचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहिलेले आहेत. आज आपण लहान मुलांना त्यांच्या खेळातून मुळाक्षरं कशी शिकवावी हे पाहूया. तर आपल्या घरामध्ये लहान मुलांना सहज नजरेस पडतील अशा पद्धतीचे मराठी आणि इंग्रजीचे मोठे मोठे चार्ट्स ठेवा. लहान मुलं खेळत खेळत बऱ्याचदा त्याच्याकडे बघतात आणि त्यामुळेही लहान मुलांना अक्षरं आणि त्याच्यासोबत असणारी चित्र लक्षात ठेवायला मदत होते. त्यानंतर आपल्याला अशी रंगीत रंगीत आणि खूप छान छान पुस्तकं बाजारामध्ये सहज मिळतात. या पुस्तकांमध्ये बघून, ह्या चित्रांकडे बघून लहान मुलांना ते अक्षरं लक्षात ठेवायला खूप चांगली मदत होते. त्यासोबतच लहान मुलांसाठी जे मुळाक्षरांचे राईम्स असतात, जे की खूप छान तालात सुरात म्हटलेले असतात, त्या पद्धतीची गाणी आपण लहान मुलांना शिकवू शकतो. तर मुलांना हे शिकवत असताना A for apple, B for ball और बी फॉर बियर हे असं शिकवा, जेणेकरून लहान मुलांना सुरुवातीला ॲपल हे लक्षात राहील. ॲवरून लहान मुलांना ए हे लक्षात ठेवणं सोपं जातं. त्यासोबतच लहान मुलांना कॅपिटल आणि स्मॉल लेटर्स एका वेळी लक्षात राहणं शक्य नाही. त्यामुळे सुरुवातीला लहान मुलांना फक्त म्हणता येणं खूप गरजेचं आहे. अक्षरं लक्षात राहणं अपेक्षित करू नका. हळूहळू जेव्हा लहान मुलांना ए पासून झेडपर्यंत प्रत्येक अक्षर म्हटल्यानंतर त्याचं जे चित्र आहे ते ओळखता येणं किंवा म्हणता येणं गरजेचं असतं. ज्यावेळी लहान मुलांना ही गोष्ट लक्षात येते की A for apple, so apple is A, B for ball, so B is ball, तर त्यावेळी त्यानंतर तुम्ही मुलांना कॅपिटल आणि स्मॉल लेटर्स वेगळे असतात आणि ते शिकवणं चालू करू शकता. परंतु सुरुवातीला लहान मुलांना हे राईम्स आणि हे येणं गरजेचं असतं. त्यासाठी साधारण एक महिने दोन महिने जो वेळ बाळाला लागेल तो देणं अपेक्षित आहे. एक दिवसात किंवा एक आठवड्यात बाळाला हे सगळं येईल हे कधीही गृहीत कर धरू नका. त्यानंतर तुम्ही मुलांसाठी असे फ्लॅश कार्ड्स तयार करू शकता. फ्लॅश कार्ड्समुळे लहान मुलांना हे लक्षात ठेवणं खूप सोपं जातं. बऱ्याचदा पुस्तकामध्ये बघून बाळाला ॲपल हे चित्र लक्षात असतं, पण ए हे अल्फाबेट लक्षात राहत नाही. त्यामुळे लहान मुलांना कॅपिटल लेटर्सचे आणि स्मॉल लेटर्सचे असे फ्लॅश कार्ड करून दाखवा दररोज लहान मुलांना एक किंवा दोन किंवा दोन दिवसाला एखादं जरी अक्षर आलं तरी ते खूप चांगली गोष्ट आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर हळूहळू लहान मुलांना कॅपिटल ए, स्मॉल ए हे फ्लॅश कार्ड एकत्र दाखवा, ते जोडण्यासाठी शिकवा. असे वेगवेगळे चार्ट्सही आपण बाळासाठी तयार करून घेऊ शकता. हे चार्टही बाजारात विकत मिळतात किंवा अशा मोठ्या ड्रॉइंग शीटवरती तुम्ही तयार करून बाळाला शिकवू शकता. लहान मुलांना हे शिकवण्यासाठी त्यांचा त्यांचा वेळ देणं खूप गरजेचं असतं. लहान मुलांना हे एक दोन दिवसात येईल किंवा खूप लवकर मुलांनी हे यावं हे अपेक्षित करू नका. त्यानंतर आपण अशा पद्धतीचं धान्य ताटामध्ये घेऊनही लहान मुलांना खेळायला देऊ शकतो. यामुळे मुलांचे मोटर स्किल्स डेव्हलप तर व्हायला मदत होतेच, शिवाय मुलांना सेन्सरी म्हणजे ज्यावेळी मुलं एखाद्या गोष्टीला स्पर्श करतात त्यावेळी ती गोष्ट लक्षात घ्यायला जास्त मदत करते. सुरुवातीला एक दोन दिवस तुम्ही ताटामध्ये असं धान्य देऊन मुलांना फक्त खेळायला द्या, ज्यामध्ये मुलं आडव्या उभ्या रेघा मारतील, ते विस्कटतील, एकत्र करतील, हे चालेल. त्यानंतर मुलांना याच्यामध्ये हळूहळू बोटाच्या मदतीने अक्षरं काढायला शिकवा. ज्यावेळी लहान मुलं स्वतःच्या हाताने आणि स्वतःला स्पर्श होऊन अशा पद्धतीने अक्षरं काढतील त्यावेळी मुलांना ती गोष्ट खूप चांगली लक्षात राहील. एका दिवशी तुम्ही एखादं अक्षर शिकवू शकता आणि जशी जशी सवय होईल तशी अगोदरची अक्षरं आणि नंतरची शिकवली जाणारी अक्षरं मुलांना एकत्र काढणं शिकवा. त्यानंतर तुम्ही अशा वेगवेगळे रंग तयार करून लहान मुलांना टूथपिकच्या किंवा इयरबडच्या मदतीने काढणं शिकवू शकता. यावेळी मुलांना अगोदर कॅपिटल अक्षरं येणं गरजेचं आहे आणि त्यानंतर स्मॉल अक्षरही शिकवणं सोपं जातं. तर अशा पद्धतीने लहान मुलांना जर तुम्ही खेळाच्या मदतीने वेगवेगळे खेळ दिले तर बाळ हे नक्कीच शिकायला मदत होईल. जर तुम्ही हे पाटी पेन्सिल घेऊन आणि फळ्यावरती वगैरे शिकवायला चालू केलं तर नक्कीच लहान मुलांना त्या गोष्टीचा कंटाळा येऊ शकतो. त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीच्या वर्कशीटही बाळाला तयार करून देऊ शकता. साधारण दोन ते अडीच वर्षानंतरच्या मुलांना तुम्ही अशा पद्धतीने शिकवणं चालू केलं तर बाळाला ते लक्षात ठेवायलाही सोपं जातं. त्यानंतर मी या पद्धतीच्या वर्कशीट करते जिथे की स्मॉल अल्फाबेट आणि कॅपिटल अल्फाबेट मग त्याच्या पेअर मॅच करणं किंवा काही अल्फाबेट वहीवरती लिहून दिले तर त्याच्यावरून बोट फिरवणं किंवा टूथपिक किंवा पेन्सिल फिरवणं, तर त्यामुळेही लहान मुलांना त्या गोष्टीचा स्पर्श झाल्यानंतर ते अक्षरं लक्षात ठेवायला सोपं जातं. याच पद्धतीने मी माझ्या मुलाला कॅपिटल, स्मॉल लेटर्स, मराठी मुळाक्षरं, वेगवेगळे आकार शिकवले होते आणि त्यांनी ते अगदी पटकन ग्रास्प केले आणि त्यानंतर त्याला ते लिहिण्यामध्ये, वाचण्यामध्येही जास्त कुठली अडचण आली नाही.
अशा पद्धतीचे पुस्तकं, हे चार्ट्स, फ्लॅश कार्ड्स अशा पद्धतीने जर तुम्ही लहान मुलांना हे अक्षरं शिकवली तर अगदी काही दिवसातच लहान मुलं हे खूप लवकर शिकतात. लहान मुलांना हे सगळं शिकवत असताना त्यांच्या कलेने घेणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून लहान मुलांना त्या गोष्टीचं बर्डन येणार नाही किंवा इंटरेस्ट कमी होणार नाही. माझ्याकडे मी त्याला कॅपिटल अल्फाबेट शिकवत असताना एक मोठा चार्ट केला होता, त्यावरती छोटी अक्षरं लिहून देऊन तेही मॅच करायला दिलं तर तो अगदी खेळाखेळात हे सहज आणि खूप छान करत असे. तर लहान मुलांना जेवढा वेळ त्यांचा बसण्याचा स्टॅमिना आहे, जेवढा वेळ इंटरेस्ट आहे तेवढाच वेळ शिकवणं गरजेचं आहे आणि ज्यावेळी बाळ बास म्हणेल त्यावेळी बास करणंही गरजेचं आहे, जेणेकरून कोणत्याही गोष्टीचं बर्डन आणि बोदरेशन लहान मुलांवरती येणार नाही आणि अभ्यासातला इंटरेस्टही कमी होणार नाही आणि हसत खेळत लहान मुलं सहज ह्या गोष्टी शिकून जातील. ज्यावेळी मुलं शाळेत जातील त्यावेळी त्यांना हे सगळं शिकणं अगोदर थोडीशी पूर्वकल्पना असल्यामुळे खूप मजा येईल आणि छान येत असल्यामुळे शाळेत जाण्याचा इंटरेस्टही वाढायला मदत होईल. याचसोबत लहान मुलांना मराठी मुळाक्षरं, कॅपिटल लेटर्स, वेगवेगळे आकार, रंग, अंक कशा पद्धतीने ओळखायला शिकवू शकतो आणि त्यासाठीच्या वर्कशीट्स, त्यासाठीचे खेळ याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि बाळाला कसं शिकवावं, त्याचे शिकण्याचे योग्य वय काय आहे, बाळाला कशा पद्धतीने शिकवलं तर ते त्याच्या छान लक्षात राहील आणि त्यासाठीचे खेळ याबद्दल आपल्या मनातील प्रश्नाची उत्तरं आपल्याला मिळाली असतील. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच उपयुक्त आणि नवीन माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.